विदर्भात गौरीचं आगमन म्हटलं की त्या दोन महालक्ष्मी स्वरूपात येतात, एक ज्येष्ठा आणि कनिष्ठा. एक लक्ष्मी जी आपल्या हातून खर्च होते आणि दुसरी जी आपल्या घरात येते. म्हणजेच जितकं खर्च कराल तितकी नवी लक्ष्मी परत येते असं मानलं जातं. म्हणूनच या महालक्ष्म्यांचं खास स्वागत होतं. त्यांना पुरणपोळी, 16 भाज्या, चटण्या, आंबील असे रुचकर पदार्थ नैवेद्याला दाखवले जातात. काही घरात तर प्रथा अशी की महालक्ष्म्या जेवत असताना कोणीही पाहायचं नाही. नैवेद्य दाखवला की सगळ्यांना बाहेर काढलं जातं आणि नंतर त्यांनी त्यांच्या थाळीतील काय ग्रहण केलं हेही प्रेमानं आणि कुतूहलानं पाहिलं जातं. अशा या महालक्ष्म्यांच्या परंपरा विदर्भात आजही जपल्या जातात. शिवाय या दोन महालक्ष्म्यांपैकी एक सुख, समृद्धी, धन, धान्य आणि आनंद देते, तर दुसरी संतानप्राप्ती आणि घरात सुख प्रदान करते अशी मान्यता आहे.